मित्रांनो, तर कसे वाटते तुम्हाला माझे यूट्यूबवरचे व्हिडिओ? एकदम झकास आहेत का नाही, का असेच रिकामी आहे, सगळे हसतात का नाही सांगा. आणि हां, मी ड्रिंक वगैरे करत नाही, पण माझे व्हिडिओ ड्रिंक सारखे असते, ती फक्त ॲक्टिंग राहते अशी. हां, काय चाललं तुमचं बरं आहे का? मला ॲक्टिंग करायला आवडती बस, मी ड्रिंक वगैरे करत नाही आणि ड्रिंक केलेली चांगली नसती, मला एवढंच म्हणायचं आहे. तर तुम्ही ड्रिंक वगैरे करू नका, कारण ड्रिंक केल्याने काय होतं आहे माहिती आहे का, लवर लिव्हर खराब होते. तर तुम्ही ड्रिंक वगैरे करू नका. हां, हे फक्त मी एक ॲक्टिंग करतोय, तेवढं मला कोणाला असं शिकवायचं नसतं की तुम्ही ड्रिंक केल्याने फेमस होतात, हे नाही आहे. ड्रिंक केल्याने नुकसानच होते. हां, आणि राहिला पार्लरचा विषयावर पण मी व्हिडिओ काढतो, ते पण एक हसायसाठीच काढतो. बायाला काही मन दुखत असेल त्याबद्दल माफी मागतो मी, कारण खरंच तुमचा पार्लरचा खर्च बिचारा नवरा थकवतो, त्यामुळं काढतो मी. असं मनाला लावून घेऊ नका, तसं हाणून मारून तुम्ही नवऱ्याकून घेतातच पैसे. किती नवऱ्याने व्हिडिओ पाहिले तर तुमचे काय पार्लर बंद नाही होणार. हां हां, मला पण जायचं आहे पार्लरमध्ये गोरं होऊन, कारण कामाने लय काळा झालोय मी. हे इथं मी ड्रायव्हिंग करतो. बस मला एवढंच म्हणायचं आहे, मी ड्रिंक वगैरे करत नाही, हे माझं कंटेन आहे, मी कंटेन करतो. तुम्ही मला सपोर्ट करा, असाच मग व्हिडिओ चांगला असते तर, नाही तर काय चांगले नसते तर नका करू, चांगले असते तरच करा. हां, आणि काय म्हणता बरं? हां, पिक्चर बघितला का मग तुम्ही? मला कसं बोलता येत नाही जास्त व्हिडिओमध्ये, मी धार्मिक माणूस आहे, साधा भोळा. हां, बस तुम्ही मला सपोर्ट करा. याच्यावर मला माहिती नाही यूट्यूबचं काय कसं असते, कसं करतात ते माहिती नाही मला, बाकीच्या गोष्टी माहीत आहेत मला. आणि हा पावसाळा चालू झाला आहे, छत्रे घेऊन जा घरी, छत्री वापर जा, पावसाळ्यामध्ये भिजत माणूस. हां हां, ओके, मला एवढंच म्हणायचं आहे, बाकी काय नव्हतं म्हणायचं, एवढं सांगायला आलो तुम्ही. Okay, bye, love you too. Subscribe करा, व्हिडिओ पूर्ण बघा. हम्म.